विराजला कालचा घरचा अभ्यास का केला नाही सांगितलेला?
मी ना गेल्यावर झोपलेलो.
गेल्यावर झोपला? किती वाजता झोपला?
सहा वाजता.
सहा वाजता. आणि मग पुन्हा किती वाजता उठला मग?
सात वाजता.
सात वाजता लगेच उठला. मग उठल्यावर करायचं?
जेवण केलं.
जेवण केलं. आणि जेवण केल्यावर पुन्हा करायचं मग?
परत अजून झोपला.
परत असून झोपला. मग कधी उठला?
परत ना आठ वाजता उठला.
कधीच्या?
सकाळच्या.
सकाळच्या आठ वाजता उठला. मग सकाळी करायचं की रोज?
आंघोळ करत होतो.
आंघोळ केली, बर. पुन्हा मग करायचा?
पुन्हा बॅग भरायची.
पुन्हा बॅग भरली. मग बॅग भरून झाल्यावर मग आता काय?
मग जेवण केलं.
जेवण केलं.
आणि परत डबा भरला.
डबा भरला.
परत बॉटल भरली.
बॉटल भरली आणि शाळेला झालो.
आणि परत आलो.
त्यामुळे घरचा अभ्यासच काय लागा, अभ्यास करायला पाहिजे का नाही घरचा?
झालाच नाही.
आज करायचं नाही बरं का असं. घरी गेल्या गेल्या फ्रेश व्हायचं ना, अभ्यास करायचा बरं का. गुड, ओके, चला.